आजपासून राज्यात लागू शेतमजुरांना अर्थसहाय्य अनुदान वाटप जाहीर. होय, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन वेतनेतर खर्चासाठी माहे जानेवारी ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस करता अनुदानाचे वाटप करण्याबाबतचा पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासनाचा निर्णय झालेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणे प्रकारे अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षाकरता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये या ठिकाणी एकशे एकोणतीस कोटी व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये एकावन्न कोटी शहाऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी हजार इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. या ठिकाणी शासन निर्णयान्वये संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये शंभर कोटी एकोणपन्नास लाख सतरा हजार आठशे व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये चाळीस कोटी एकोणचाळीस लाख चोपन्न हजार वीस इतका निधी विभागीय आयुक्त कार्यालयास वितरित करण्यात आलेला आहे. आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी नऊ कोटी पासष्ट लाख, वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी सात कोटी तेवीस लाख चोपन्न हजार नऊशे दहा रुपये इतका निधी विम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदर ही निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जानेवारी ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीकरता एक वेतन, सहा दूरध्वनी, वीज व पाणी, अकरा प्रवास खर्च व तेरा कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयाद्वारे सोबतच्या विवरणपत्राद्वारे निधी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे. तर पुढे सांगण्यात आलं आहे की सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ, ब, ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतमजुरांसाठी आणि संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.